नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, 72 तासांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. परंतु ह्या लाडक्या बहिणी कोणत्या आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्यायचा आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या माहितीला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. दरम्यान एप्रिल महिना संपायला अवघे काही दिवसच उरले आहेत, तरीही एप्रिलच्या हप्त्याबाबत अधिकृत तारीख समोर आलेली नाही. परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत्या 72 तासात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हा हप्ता जमा केला जाणार आहे अशी माहिती महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली होती. आता एप्रिल महिना संपायला फक्त 3 दिवस उरले आहेत, त्यामुळे येत्या 72 तासांत कधीही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींना आनंद झाला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतात त्यांना लाभ मिळणार नाही. दरम्यान ज्या योजनांमध्ये महिलांना 1500 पेक्षा कमी रक्कम दिली जाते त्यामध्ये उर्वरित रक्कम ही लाडकी बहीण योजनेद्वारे दिली जाणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेत महिलांना 1000 रुपयांचा लाभ मिळतो, त्यामुळे उरलेले 500 रुपये हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिले जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये ज्या महिला पात्र नाही त्यांचे अर्ज बाद केले जात आहेत. या महिलांना एकही रुपया मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत सध्या महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी केली जात आहे. याआधी इतर निकषांची पडताळणी केली आहे, त्यामुळे ज्या महिला नियमांमध्ये बसत नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. याआधीच काही महिलांना पैसे मिळणे बंद झालेले आहेत, त्यानंतर अजून काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे अदिती तटकरे यांनी 72 तासांच्या आतमध्ये ह्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये जमा केले जाणार असल्याची माहिती समोर दिलेली आहे. तसेच आता या महिलांना पैसे मिळणार नाहीत ज्या महिलांना आधीच कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे. तर अपेक्षा करतो ही माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या इतर नातेवाईकांना, बहिणींना सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही आतुरता कमी होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.